हे सिंचन घोटाळ्यातले पैसे आहेत का? आता ईडी, एसीबी आणि ईसीनं डोळे मिटून घेतले आहेत का? अजित पवार गटाकडून जिल्हाध्यक्षांना गाड्या वाटपाच्या मुद्द्यावरून अंजली दमानिया यांचा हल्लाबोल. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये बैठक. लोकसभा जागा वाटपाबाबत प्राथमिक आढावा. बैठकीला सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल सुद्धा उपस्थित. आरक्षणाबाबत सरकारकडून हालचालींना वेग. मुख्यमंत्री घेणार शिंदे समितीच्या कामकाजाचा आढावा, सूत्रांची माहिती. मराठा सेवक अंतरवाली सराटीहून मुंबईकडे रवाना, तर जरांगेंच्या सभेसाठी आझाद मैदान आणि शिवाजी पार्कची करणार पाहणी. उद्योगपती गौतम अदानी आणि शरद पवार यांच्यामध्ये अर्धा तास चर्चा, भेटीचं कारण मात्र गुलदस्त्यात. आणि ठाकरे गट लोकसभेच्या तेवीस जागा लढवणार, संजय राऊतांचं वक्तव्य. तर काँग्रेसच्या वाट्याला काय येणार, संजय निरुपमांचा सवाल. तर जागा वाटपावरून आता आघाडीत बिघाडी होण्याचीही शक्यता.